भिवंडी तालुक्यातील सोनाळे गावचे समाजसेवक विलास कचरू हरड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाण या ठिकाणी जाऊन मुलांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजी भाऊ मोरे सोबत रणजित नाईक हे देखील उपस्थित होते. त्यांच्या शुभहस्ते मुलांना खाऊ व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम राबवल्याने विलास कचरू हरड यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
शांती शांती शांती. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सर्व संतान की जय. जय श्रीराम.